आता मी तुम्हाला एका खुराकाबद्दल माहिती देणार आहे. आता khurak म्हणजे कशासाठी असतो, तर वजन वाढीसाठी असतो. म्हणजे जास्त वजन वाढलं पाहिजे आणि प्राणी हे जास्त वजन वाढलं तर चांगल्या किमतीला विकून जातात. आता हा khurak तुम्ही कशामध्ये देऊ शकता, तर जसं की ज्या शेळ्यांची करडं असतात, बरोबर, तुम्हाला विक्री करायची ती, तर अशा करडांना देऊ शकता किंवा मेंढ्यांची जी कोकरे आहेत जी विक्री करायची आहेत तर त्यांनाही हा khurak तुम्ही देऊ शकता, बरोबर. आता हा जो khurak आहे हा कशा पद्धतीने दिला पाहिजे, आता मी कंपनीचं वगैरे तुम्हाला काही माहिती देणार नाही, पण ते सहजासहजी तुमच्या भागामध्ये तुम्हाला भेटून जातं, जास्त काही महाग पण नाही आणि काही लोक ह्याचा वापरही करतात, बरोबर. जसं की मोठमोठी शेड वगैरे आहे तर ह्यावरती ह्याचा वापर केला जातो, बरोबर. त्याआधी मी व्यवस्थितपणे तुम्हाला माहिती जे सांगत आहे ती माहिती तुम्ही असं नाही की कोणत्याही प्रकारचं म्हणजे लोकल कंपनीचं वगैरे जर तुम्ही जर ही पेंड वगैरे घेतली मी जी सांगतोय ती, तर त्याचे म्हणजे तुम्हाला रिझल्ट भेटून येणार नाहीत. आणि पिल्लाला जसं की हगवण लागणे किंवा सर्दी होणं किंवा ठसकणं ह्या गोष्टी मग पिल्लामध्ये दिसून येतात आणि ह्याचे साईड परिणाम पण होतात. म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे की हगवण लागणे म्हणजे ह्यामध्ये तुमची कोकरी किंवा करडं मरूही शकतात, बरोबर. तर त्याचबरोबर ह्या गोष्टी तुम्ही फक्त चांगल्या कंपनीच्या पेंडीबरोबरच केल्या पाहिजेत, बरोबर. हलकी पेंड किंवा जसं की खराब जे असते तर अशा अन्नाकडे जाऊ नका, बरोबर. चांगल्या क्वालिटीचे जे आहे, चांगल्या ब्रँड कंपनीचे आहे तर त्याचीच खरेदी करा आणि त्याच तीच पेंड तुम्ही करडामध्ये किंवा कोकऱ्यामध्ये देऊ शकता. आता ही जी पेंड आहे, आता एक लोक काय करतात की पोल्ट्रीची जी पेंड आहे म्हणजे जे कोंबड्यांना पेंड दिली जाते तर ती पेंड तुम्ही कोकऱ्यांना किंवा करडांना द्यायची आहे, बरोबर. आता पोल्ट्रीत म्हणजे जी पेंड कोंबड्यांना दिली जाते, जसं की कोंबड्याच्या लहान पिल्लांना दिली जाते किंवा कोंबड्यांना ज्या बॉयलर असती कोंबडी, त्या कोंबडीला जी पेंड दिली जाते तर तीच पेंड तुम्हाला द्यायची आहे, बरोबर. त्याचं पन्नास पंचावन्न किलोचं एक पोतं भेटतं, म्हणजे पन्नास पंचावन्न साठ किलोचं असू शकतं, ज्याच्या त्याच्या कंपनीच्या नुसार चालतं, बरोबर. काहीचं तीस किलोमध्ये पण तुम्हाला भेटून जातं, बरोबर. आता ज्याच्या त्याच्या शहरावरती राहतं. आता कंपनीचा विषय देणार नाही मी, कारण का कंपनी तुम्हाला बऱ्याच काही ब्रँडेड ब्रँडेड आहे, जसं की गोदरेज आहे, जसं की सोनाई आहे, नीलम म्हणून आहे, बऱ्याच काही असतात. आता जसं की मी एक लोकल तुम्हाला पद्धतीने सांगितलेलं आहे, बरोबर. तर कंपनीवर जाऊ नका किंवा मी ज्या कंपनीचं नाव सांगितलं त्याचंही वापरा म्हणून तुम्हाला सांगत नाही. आता जी पेंड आहे तिचं रेट कमी जास्त असू शकतो, काहीचा चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे रुपयेपर्यंत दर असू शकतो, बरोबर. आता ही पेंड तुम्हाला कधी द्यायची आहे, तर ही पेंड तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईमला आला ही पेंड देऊ शकता, बरोबर. किंवा तुम्हाला जर एका टायमिंगला द्यायची असेल तर तुम्ही दुपारची ही पेंड देऊ शकता, बरोबर. सकाळची पण द्यायची नाही आणि संध्याकाळची पण द्यायची नाही, दुपारचीच द्यायची. एका टायमिंगला द्यायचं तुमचं नियोजन असेल तर. आणि सलग रेग्युलर तुम्ही जर ह्या तीन महिने किंवा चार महिन्यापर्यंत जर हा khurak दिला तर पिल्लांचं वजन एवढं फास्टमध्ये वाढतं की भयंकर पद्धतीने. तुम्ही आता तुम्हाला माहीत असेल की बॉयलरचं कशा पद्धतीने, आता ह्या पेंडीमध्ये काय असतं, बरंच काही म्हणजे जसं की पेंडीमध्ये पावडरी वगैरे मिक्स असतात वजन वाढीसाठी वगैरे, जसं की बॉयलरला वगैरे देण्यासाठी, बरोबर. आणि त्यात कॅल्शियम म्हणा किंवा विटॅमिन म्हणा किंवा त्याच्या शरीराला जे पण गुणधर्म लागणार आहेत ते गुणधर्म त्या पेंडीमध्ये दिले जातात. आणि एक आहे की या पेंडीनं काय होतं माहिती आहे का, जास्त प्रमाणात पाणी पिलं जातं, बरोबर. जसं की आपण कसं म्हणतो की चपाती खाल्ली म्हणजे लय ताण लागते किंवा जसं की कोणताही एका प्रकारचा प्रोडक्ट जर आपण खाल्ला तर त्यामध्ये आपल्याला ताण लागते किंवा घशाला कोरड वगैरे पडते. जसं की मासं वगैरे खाल्ल्यानंतर पोटामध्ये जसं की आग लागल्यासारखं होतं, म्हणजे ताण लागल्यासारखं होतं, बरोबर. तर असंच ही पेंड पण तुम्ही जर करडांना किंवा कोकऱ्यांना दिली तर त्यामध्ये पण जास्त पाणी पिलं जातं आणि वजन वाढत असते, बरोबर. आता ही पेंड तुम्ही शेळ्या मेंढ्यांना देऊ नका, कारण काय आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगायचं जर झालं आपल्या भाषेत म्हणजे तर ही कुठं ना कुठं शरीराला हानिकारक पण असू शकतं. म्हणजे कोंबड्याची पेंड म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आणि भरपूर प्रमाणात असं म्हणजे तुम्ही मुबलक पोटभर पण देऊ नका, कारण का ह्या गोष्टी पेंड म्हणजे फुगण्यासारख्या वगैरे या गोष्टी पण घडू शकतात. एक आहे की दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पेंड घेताना पोल्ट्री फार्मच्या शेडवरून वगैरे घेऊ नका, कारण का जसं की काय असते माहिती आहे का, पोल्ट्रीच्या फार्ममध्ये जसं की कोंबड्यांची जी घाण असते तर त्या घाणीमुळं जसं की काही रोगराया पण तुमच्या फार्मवरती येऊ शकते. म्हणजे आता एक साईड इफेक्ट म्हणून मी सांगतो, काय लोकं म्हणतील बरंच काही तुम्ही सांगता, तर तसं नाही मित्रांनो, होऊ शकतात. कदाचित काय होतं की तुम्ही वजन वाढीसाठी तुमच्याजवळ दहा प्राणी असायचं, दहा पिल्लं असतील म्हणून तुम्ही काही दोन तीन पोती पाच पोती आणायला जायचा, बरोबर. आणि त्या पेंडी तुम्ही आणून चार चाल पण पण तर दहाही पिल्लं मरून जातील आणि तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्या किंवा मेंढ्याही मरू शकतात, बरोबर. म्हणजे असा म्हणजे रोगराया पण येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त काय आहे की जे तुमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं एखादं दुकान आहे त्या दुकानामध्ये कोणत्या पद्धतीची पेंड भेटते तर तीच पेंड तुम्ही दिली पाहिजे, बरोबर. आता ही पेंडचा एक विशेष तुम्हाला एक माहिती आणखी सांगायची जर झालं तर ही पेंड फक्त वजन वाढवायला एकदम नंबर म्हणजे एक नंबर आहे. आता जे तुम्हाला पाटी असतात म्हणजे माद्या ज्या असतात जी घरी राखायच्या आहेत तर त्या माद्यांना वगैरे तुम्ही हे पेंड चारू नका, बरोबर. जे नर आहे तुम्हाला विकायचा जो माल आहे त्या मालालाच फक्त ह्या पेंड देऊ शकता. आणि ह्या पेंडीबरोबर तुम्ही जसं की बरंच काही आपण मी औषधावरती वगैरे व्हिडिओ माहिती देत असतो वजनवाढीची वगैरे, तर तेही जर तुम्ही दिलं आणि चारा हा चांगल्या पद्धतीचा दिला तर एकदम मस्तपैकी रिझल्ट बघायला भेटतात. आता ह्याचं जर एका भाषेमध्ये सांगायचं झालं तर मी स्वतः ही माझ्या फार्मवरती वापरत नाही आहे, बरोबर. तुम्हाला सांगतो, खरं ती सांगतो, मला काही पैसे भेटतात किंवा ह्याचा काही फायदा आहे अशातला भाग नाही, पण बरेच लोक देतात, काही लोक देत असतील तर ते तुम्हाला सांगतील, बरोबर. पण काही नव्याण्णव टक्के लोक सांगत नाहीत की आम्ही हे करतो असं, बरोबर. पण मी स्वतः मी कधी दिलेलं नाही आणि मी कधी ह्यापुढेही देणार नाही, कारण का जे आहे ते मी आहे, मी केलेलं मी तुम्हाला सांगतच असतो. पण मला कसं आहे, इंस्टाग्रामवरती एका भाऊनी मला मॅसेज केला होता की भाऊ ह्याबद्दल पण माहिती द्यावी आणि लोकांना काहीतरी समजावं जराशी, म्हणजे बरोबर. तर हे जास्त करून तुम्हाला सांगायचं झालं तर जसं की कर्नाटक भागामध्ये जसं की उत्तराखंड भागामध्ये जास्त प्रमाणात ह्याचा वापर होतो. जसं की आपल्या महारा महाराष्ट्रामध्ये काहीच म्हणजे आहे शेडवर शेडवरती ही पेंड दिली जाते. आणि ह्या पेंडीचं म्हणजे ज्यांनी बाहेरून ट्रेनिंग घेतलं आहे, जसं की पटना, बिहार वगैरे असं झारखंड साईटवरून जसं ट्रेनिंग वगैरे घेतलं आहे, तर अशा भागातच सांगितलं गेलं आहे की ही पेंड तुम्ही खुराकामध्ये देऊ शकता. कारण का तुम्ही पण विशेष करताल की भाऊ वजन वाढतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण का कोंबड्याचं वजन वाढतं आणि ती पेंड बारीक असते, कारण का बारीक पिट्ट करून त्याची तयार केलेली असते या, आणि त्यामुळं कुठं ना कुठं पिल्लाचं वजन वाढायला आणि त्यात कार्यक्षमता पण बरंच काही असते, म्हणजे वजन वाढवण्यासारख्या कार्यक्षमता त्या पेंडीमध्ये भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळं वजन वाढवत असते, बरोबर. तर वाईट कमेंट मित्रांनो करू नका, सत्य ती परिस्थिती मी सांगितलेली आहे. मी कधी स्वतः वापरत नाही, त्यामुळं माझ्यापाशी अनुभव नाही, पण दुसऱ्याच्या अनुभवावरून मी हा व्हिडिओ तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला जर विकायचा माल असेल तर त्या मालाला अवश्य वापरून बघा, बरोबर. मी दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.